मायभूमी न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
खटाव तालुक्यातील कातरखटाव ग्रामपंचायत हद्दीमध्ये अनेक वर्षांपासून असलेल्या मोबाईल टॉवरला चांगलीच घरघर लागली होती. सकाळी सकाळी या टॉवरवर 4G मोबाईलचं मशीन बसवण्यासाठी आलेल्या कर्मचाऱ्यांना घार पक्षी आणि वानराशी चांगला सामना करावा लागला होता. त्यामुळे त्या कर्मचाऱ्यांना काम बंद ठेवून दुसऱ्या गावाला मुक्काम हलवावा लागला. अखेर 4 दिवसानंतर दुसऱ्या कर्मचाऱ्यांनी मोबाईल टॉवरती जाऊन 4G machine बसवल्यानं भागातील मोबाईल ग्राहक समाधान व्यक्त करीत आहेत. ऐन बाजारपेठेत असणाऱ्या मोबाईल उंच टॉवरवर राहून पक्ष्यांनी घरटी बनवली होती. आतापर्यंत कावळ्याची घरटी या ठिकाणी दिसत होती, परंतु आता इथे आकाशामध्ये उंच भरारी मारणारी घार पक्ष्यांनी या उंच टॉवरवर घरटी बनवली आहेत. अशातच गेल्या 4 दिवसांमध्ये मोबाईल कंपनीच्या कर्मचाऱ्यांनी 2G ऐवजी आत्ता टॉवरवर 4G रेंजची मशीन बसवण्यासाठी जवळपास वरती गेलेल्या कर्मचाऱ्याला घारीच्या हल्ल्यामुळे खाली उतरावे लागले होते. परंतु 4 दिवसानंतर दुसऱ्या कर्मचाऱ्यांनी येऊन मशीन बसवण्याचं काम आज दिवसभरात पूर्ण केलं. 4 दिवसांपूर्वी आलेल्या कर्मचाऱ्यांनी घारीच्या आणि वानराच्या भीतीने या ठिकाणचे काम बंद ठेवून दुसऱ्या गावच्या साईटवर जाणे पसंत केले होते. 4 दिवसानंतर आलेल्या टीमने घारीच्या घिरट्यांना न जुमानता पटापट वर चढून मशीन बसवण्याचं काम पूर्ण केलं. खटाव तालुक्यातील कलेढोण, खातवळ, कातरखटाव या भागात आत्ता 2G ऐवजी 4G रेंजची मशीन बसवल्यानं आत्ता रेंज फुल येणार की रेंज गुल होणार हे काही दिवस कळणार आहे.
तर आता इथे BSNL टॉवरवर मागच्या 4 दिवसात काही कंपनीचे कर्मचारी आले. ते ते काय घारीना कावळ्यांना घाबरून खाली उतरले.
हं, हं.
ते कुठल्या तुमच्या 4G machine बसवायच्या काय अगोदर 2G आहे, ती 4G machine बसवायच्या, त्यासाठी त्यांनी प्रयत्न केला.
हां. हं,
तर ते कावळ्याने आणि घारीने त्यांना म्हणजे टोचा मारतात, अमुक होते तमुक होते म्हणून खाली उतरली.
हं,
तर आता तुम्ही त्या तयारीत आज आलाय मशीन बसवायच्या, तर काय सांगाल?
हं.
आता निघालाय तुम्ही वरती
काय नाही, जाऊन काम करणार काय आहे.
जाऊन काम. आणि असा जर प्रयत्न झाला घारीने कावळ्याने तुम्हाला त्रास द्यायचा, वर त्यांची घरटी आहेत, तर काय त्यासाठी काय तुम्ही काय उपाययोजना काय केली?
हां, हां. नाही, मी पूर्ण सेफ्टी तर यूज करतोय. सेफ्टी हार्नेस तर पूर्ण यूज करून काम करणार आहे. अडचण नाही येणार शक्यतो.
बरं, अच्छा. मग त्यासाठी काय तुम्ही हातात काठी वगैरे घेतली का काय ते त्यांना तुम्ही म्हणजे हे करणार कसं?
नाही काय
समजा ते आले तुमच्याकडे.
नाहीत काय करत. माझा अनुभव आहे, ते नाहीत काय करत, नाही त्रास देत. आता हां.
अच्छा, नाही तर तुमचा अनुभव आहे.
हं. आहे ते थोडे गिरटे आहे म्हणा.
अच्छा, किती वर्षाचा अनुभव?
एक 12-13 वर्षाचा अनुभव आहे मी काम करतो.
किती वर्ष झालं हे काम? 12-13 वर्षाचा अनुभव आहे.
हं.
थोडं ते गिरट्या मारतात असं तुम्हाला म्हणायचं.
गिरटे, हां, गिरटे मार.
बरं, तुमच्या जर हल्ला करायचा प्रयत्न केला तर काय करणार तुम्ही?
नाही, माझ्याकडे तर सेफ्टी आहे पूर्ण माझी, जी मला लागते ते सेफ्टी तर आहे.
अच्छा अच्छा अच्छा. हां,
त्याच्यामुळे मला काय त्याची एवढी काळजी नाही. आणि शक्यतो ते हमला म्हणजे फक्त लांबून फक्त भीती दाखवतात.
भीती दाखवतात.
हमला वगैरे असं काय करत नाही जवळ.
हां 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 हां.
थोडं जवळ येणार प्रयत्न करतात, पण येत नाही जवळ.
अच्छा अच्छा अच्छा.
हं.
Okay okay.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी मायभूमी न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.